मतदारांना हेलिकॉप्टरना विकत घेणं आता राजकारणाला धंदा समजणाऱ्यांनी समजणाऱ्यांची भाषा अशीच असणार हे राजकारण समाजसेवेचं व्रत आहे की यांच्या धंद्याचा आणि चंद्याचा धंदा आणि धंद्याचा व्यवसाय किंवा त्याला स्वरूप त्यांनी दिलं असावं असं एकूण त्यांच्या या बेताल वक्तव्यावरून दिसतोय आणि मतदारांना विकत घ्यायचं आता या संदर्भात खर तर निवडणूक आयोगाने चौकशी केली पाहिजेत आणि कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी राहणार आहे त्यामुळे कोणी द्यावा आता संघ आणि भाजप काय थोडेच आहे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत बस दाखवायला वेगळं खायला वेगळं तर आहेत ते विचारधारा ती मुळात जे आहे ती संघस विचारधारा आहे देशामध्ये कुठली दुसरी विचारधारा आहे म्हणूनच तर त्यांचे खासदार घटना बदलण्याच्या गोष्टी करतात चारस पार चाहिए की घटना हमको बदलणार असं म्हणतात म्हणजे त्यांना मनुस्मृती आणायची आहे आणि संविधान बदलायचं आहे तर त्यासाठी ते कुठल्या स्तराला जाऊ शकतील या जा देशातली लोकशाही नांदावी असं त्यांना कुठे वाटतं या देशामध्ये खरं तर आर एस एस विचारप्रणालीचा सत्ता आली आता देशही त्या गोळवळकर विचार आणि चालावा अशी त्यांची भूमिका असावी कोण म्हणले पण त्याला जहांगीरदार तर कोणी बनवलं जे जहागीरदार म्हणून आज राजा होण्याच्या गोष्टी करत आहे म्हणजे मला वाटतं की पहिले मावळ्याचा सरदार केला सरदारचा जांगीरदार केला आता जहांगीरदारचा राजा होण्याच्या अपेक्षा असतील तर राजा होत असताना ज्यांनी राजा केलाय डोक्यावर पाय ठेवून राजा होणं तर जनता थोडीच ठेवणार त्यांना डोक्यावर ते येणारा काळ कळेल शिवसेना कोण वाचवत आहे <laughs> तो शिवसेनेचा विषय उद्धव ठाकरे वाचवत आहेत की शिंदे वाचवत आहेत हे जनता त्याच उत्तर देत आहे

त्यांची भूमिका थोडी अडमेंट आहे किंवा अग्रेसिव्ह आहे हे जरा आघाडीचा धर्म पाडताना थोडं सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजेत अशी आमची मागणी आहे पण प्रकाश आंबेडकर नाही नाही ते आम्ही तर त्यांना साक्षगन होण्याच्या पूर्वीपासूनच सा पसंत करून ठेवलं होतं त्यांनी का लग्नासाठी नकार दिला आणि त्यांना जे काही हुंड्यात अपेक्षित होतं ते चर्चा करायची होती की न मिळाल्यामुळे कदाचित त्यांनी लग्न तोडलं असावं नाही आता पायाखालची वाळू भाजपाची सरकली आहे त्यामुळं ते जीवाचं रान करतायत सत्ता टिकवण्यासाठी ते स्वाभाविक आहे आणि तरी पण जनता त्यांना स्वीकारणार नाही कितीही सभा घेतली तरी विजय हा महाविकास आघाडी इंडियाचाच होणार आहे आता मोदींची काही वेव राहिली नाही आणि ऐकायला सुद्धा लोक जातात पण मतामध्ये काही परिवर्तन होत नाही जयंत पाटलांनी असं म्हटलं की तिन्ही पक्ष जे ते देवेंद्र नाही त्यांच्या मुखातून कधी कधी सत्य बाहेर येतं हे दिसून आलं काय करतील बिचाऱ्यांच्या गळ्याला एवढा आवडला काय ते कितीतरी कोटी रुपये त्यांच्यावरी घेतली आता जसं संजय सिंगला फसवून फसवून बेजार केला तर त्या या वयामध्ये त्यांनाही वाटतं की आता कशाला आपण त्रास अधिक सहन करण्यापेक्षा आणि त्यामुळे त्यांना जो आता मानसिक त्रास <के> दिला

खरं तर नासवलंय राजकारण या लोकांनी म्हणजे पाच वर्षापूर्वी त्या राणाकुणाच्या भरोशावर निवडून आल्या आता कशा बोलतात बजबज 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 बोलतात ते पूर्वी सुद्धा शरद पवारसारख्या ज्येष्ठ नेत्याचा आशीर्वाद त्यांनी निवडून आल्या काँग्रेसच्या मतांनी निवडून आल्या होत्या आणि आता त्यांची भूमिका बदलली म्हणजे काल ह्या लोकांना कालची भूमिका आजची भूमिका हे लोक यांना अशांना धडा शिकवणार शंभर टक्के शिकवणार ही जी काही बदलू प्रवृत्ती आहे ज्याला इथिक्स नाही ज्याला वैचारिक व्यासपीठ नाही ज्याला कुठली <coughs> आयडिओलॉजी नाही हे फक्त स्वार्थी मतलबी आपला धन संपत्ती वाचवायसाठी आपल्यावर केसेस काढून घेण्यासाठी कधी काय नाव घेतील देवाचं नाव घेतील तर कोणत्या उद्या जर यांना वाचवणारा जर रावण निघाला तर हे रावणाचाही जप करत निघतील मावळमध्ये संजय वाघेरे यांनी पैसे वाटतील त्यांचे पैसे घ्या मतदान असं कोणी म्हणू नये पैसे दिशे वाटायचा प्रश्न नाही पण वाटायचं वाटा पण घ्या हे सुद्धा आचारसंहितेचं उल्लंघनच आहे कोणी असं वक्तव्य करण्याची गरज नाही आणि निवडणूक आयोग आता अशा वक्तव्याकडे काय गांभीर्यानं बघतं की नाही बघत फक्त ते विरोधकाकडेच बघतं सत्ताधाऱ्याकडे बघतं की नाही हे दिसेल पण एक आहे की या देशातील निवडणुका अगदीच निपक्ष होतील अशी तरी यावेळची अपेक्षा आम्ही निवडणूक आयोगाकडून ठेवून आहोत कारण सुप्रीम कोर्टाने जे काही ताशेरे ओढले त्यावरूनच आता हे आयोग कुणाचं तरी बटीक बनून काम करू नये अशी स्वाभाविक अपेक्षा आमची आहे संजय निरुप आम्ही काढून टाकलाय कुठेही जावतो चण्याच्या झाडावर चढू देत हरभऱ्याच्या वटाण्याच्या झाडावर चढू देत किंवा चिखलात ऋतून काय करायचं ते आम्हाला काय आमचं देणं घेणं नाही त्यांनी काय करावं एकनाथ खडसे यांचा मुंडे यांना लोकसभा उमेदवारी असं पक्ष म्हटलं की मतभेद आलेत गटबाजी आली काँग्रेस पक्ष मोठा झाला त्यावेळेस काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात थोडी गटबाजी झाली होती आता काँग्रेस पक्ष एकसंघ आहे आता ती केळ भाजपमध्ये सुरू झाली आहे ते पोखरणारच आहे काही आता असं वाटतं की उंदराला घुस व्हावं घुसला वाटतं की आपण त्यापेक्षा बोका व्हावा तर आणि बोक्याला वाटतं की मी आ, सफळपणे त्याच्यापेक्षा मोठा प्राणी काही होता आला असेल तर त्याच रंगाचा व्हावा ही स्पर्धा तर येणारच आणि राहिली राहिला विषय राजकारणात कोणी दुसऱ्याचा काटा काढला की दुसरा तिसऱ्याचा काटा काढतोच तर हे काटा काढण्याची पद्धत आता महाराष्ट्रातल्या राजकारणात सुरू झाली आहे फक्त दाबण वापरतात की सुई वापरतात येणारा काळ दिसेल्य